कल्याणीनगर अपघाताला एक महिना पूर्ण होत असल्याच्या एक दिवस आधी मंगळवारी येरवड्यातील गोल्फ कोर्स चौकात मर्सिडीज बेन्झ कारखाली सापडल्यामुळे दुचाकी स्वाराचा मृत्यू झाला. ही घटना दुपारी एक वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी मर्सिडीज बेन्झच्या चालकाला ताब्यात घेण्यात आले असून येरवडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. केदार मोहन चव्हाण वयवर्ष एक्केचाळीस असे मृत्युमुखी पडलेल्या दुचाकी स्वाराचे नाव आहे. केदार चव्हाण यांच्या नातेवाईकांनी दिलेल्या माहितीनुसार मागच्या चार महिन्यांपूर्वी केदार यांनी डिलिव्हरी बॉय म्हणून कामाला सुरुवात केली होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मंगळवारी दुपारी एक वाजेच्या सुमारास येरवड्यातील गोल्फ कोर्स चौकातून केदार चव्हाण हे दुचाकीवरून जात होते. यावेळी दुचाकी स्लिप झाल्यामुळे केदार चव्हाण रस्त्यावर पडले आणि याचवेळी पाठीमागून येणारी मर्सिडीज बेन्झ गाडी त्याच्या अंगावरून गेली. यामध्ये गंभीर जखमी झालेल्या चव्हाण यांना तातडीने ससून रुग्णालयात नेण्यात आले, मात्र उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाला. अपघाताची माहिती समजताच येरवडा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलीस या अपघाताचा अधिक तपास करत आहे.